इथं बघा.
कडेला बघा किती मासे लागलेत. नदीला बरंचसं पाणी आहे, त्याच्यामुळे ना मासे काही जास्त भेटत नाही, तरी सुद्धा भेटतात आपल्याला मासे.
मासे साफ करून घेते आता. हे बघा, मासे टाकून घेते.
तर बऱ्याचशा दिवसानंतर आलोय नदीवरती आणि आता ना मागं बरेचसे दिवस झाले की व्हिडिओ बनवायला जमला नाही, कारण तर आहे ना घराचं काम पण थोडं चालू होतं, त्याच्यामुळे ना जमलं पण नाही जायला. आणि नदीला सुद्धा आहे ना पाणी जास्त जे जाळे काही लावायला जमत नाही. तर आजच्याला एक जाळं घेऊन आलोय आंबळ्याचं आहे. तर आंबळ्याच्या जाळ्याला काही टेन्शन नाही जास्त पुराचं, जरी जास्त पूर असला ना तरी सुद्धा जमतंय ते आंबळ्याचं जाळं लावायला. तर बघू तुम्हाला दाखवतोच कसं काय लावणार आहे ना ते. तर पहिले तर आहे ना इथंच टूप घेतोय फुगून, त्याच्यानंतर त्या साईडला वरच्या बाजूला जायचंय, मग त्या साईडने ना लावीत लावीत इकडं खाली पर यायचंय. बघू आता किती आंबळे भेटतात. तर चला आता टूप घेतोय फुगून, नाही का पिंके? तर ही बघा टूप बऱ्याचशा दिवसानंतर काढली बाहेर. जवळजवळ आहे ना 2 महिने तर झालेतच की जाळे लावले ना अजिबातच, कारण तर आहे ना नदीला भरपूर पाणी चालू, त्याच्यामुळे जाळे लावायला जमत नाही. घेतो आता टूप फुगून पटापट. तर उरकले आता सगळं आणि हे बघा टूब पण घेतले फुगून. तर त्या साईडने ना वरच्या बाजूला जाणार आहे, त्या साईडने जाळे लावणार आहे आणि या साईडला येणार आहे, कारण तर आहे ना इतकं पाणी वाहत आहे ना तर जाळे तर डायरेक्ट खाली वाहत जाणार आहे. एका साईडने फक्त आहे ना बांधायचं आहे आणि एका साईडने ना डायरेक्ट मोकळं सोडायचं आहे, मग तसेच मासे भेटतात. बघू आता भेटतात का नाही. हे बघा जाळं आंबळ्याचं आणि हे लावणार आहे आता. आता बघू मासे किती भेटतात. आंबळे भेटायला पाहिजे फक्त, जास्त नाही, निदान अर्धा एक किलो भेटला ना तरी काहीच टेन्शन नाही, फक्त भेटायला मग काय मासे, कारण तर आहे ना नदीला तर जास्तच पाणी आहे, पण तरी सुद्धा भेटले तर भेटले, कारण तर असं जाळं लावलं ना तरी सुद्धा ना पूर्ण पुराने ना इकडं खाली जाणार आहे ते, असं डायरेक्ट असं सरळ होणार आहे. या साईडला कडेला येईन ते, थांबायचं तर ना अजिबातच, इतकं पाणी वाहत आहे.
इथनं सुरुवात करणार आहे ना?
हा, डायरेक्ट आरपार जायचं आणि तिकडे ना डायरेक्ट जाळं मोकळं सोडायचं, वाहून जाय ना खाली, मग तसेच मासे अडकतात त्याच्यामध्ये जाळ्यामध्ये. पण दुसरी कंची पण जाळी लावायला जमत नाही तशी, फक्त ना बारकं असते आंबळ्याचं, हे तरंगून राहते वरच्या वरनं, तर मासे भेटतात तसे. बघू आता भेटतात का नाही ते पण माहिती नाही. जवळजवळ आहे ना दोन महिने तर झालेच असन जाळी लावली ना अजिबातच.
बांधू काय इथं पिंके?
हा बांधा. मोराचा आवाज येतोय ना?
हा. भेटतील का मासे?
काय सांगता तर नाही येत.
भेटले तर भेटले.
हा भेटले तर भेटले, नाही तर नाही. बघा आता जाळ काढत आणत्यात.
इथं लागला.
एकाच जागेवरती किती आहे ते? 3 आहे ना?
चार आहेत.
4 आहे.
तिकडे आरपार लावलेलं जाळ तिकडे एकही नाही गावला, फक्त हे कडेनेच लागले आहेत मासे. फक्त 4-5 असतील फक्त.
इथं बघा
कडेला बघा किती मासे लागलेत.
कडनीच लावायला लागत होत ना ते.
हा हा, कडेनेच लावायला पाहिजे, कारण तर इतकं वाहून जातंय ना जाळ आणि एकही मासा लागत नाही. ह्या कडेला आहे ना गवताला मासे भेटतात. तर आता हे ना काढून घेऊ मासे आणि मग गवतालाच लावा आपण कडेनेच.
हा
10 किंवा 12 असतील जास्त जास्त. तर घेतोय मीच काढून आता. जास्त गावले तर डायरेक्ट बाहेरच काढायला आणू आपण जाळ.
हा.
दुसऱ्या वेळेस आता आहे ना कडे कडेने सगळं जाळ लावणार आहे. आंबळेसाठी आहे ना जास्त अजून पाणी जास्त आहे, त्याच्यामुळे ना मासे काही घावत नाही आंबळे. बऱ्याचशा दिवसानंतर आलो जाळे लावायला, तर मासे भेटायलाच पाहिजे. थोडेफार भेटले ना तरी सुद्धा आहे ना कालवण तर होईनच. आणि मासे आहे ना बरेचसे दिवस झाले मासे पण खाले नाही जास्त, म्हणजे मासे तर नाहीच. नदीला आहे ना रोजच मग पाऊस पडतोय तर लगेच पाणी वाढतंय, कमी होत नाही लवकर. बघ आता ना कडेनेच लावून बघणार आहे.
आता कडकडेने लावत्यात जाळ.
वरती जाणार आहे लावत लावत आणि त्या साईडने ना थोडे वेळ थांबतोय आणि काढत घेऊन येतो परत काढून. काय?
हा, आता मी चालले तिकडं पुढं. हे गेल्यात वरती जाळी सोडत सोडत, तर आता मी पण चालले या साईडने. बघा वरच्या साईडला गेल्यात, तर आता मी पण चालले तिथं पुढं. बघा आता जाळी काढायला चालल्यात, वरच्या साईडला लावल्यात ना, तर हा ते काढून आणायला चालल्यात.
हा, तिथपर्यंत लावलेत. बघू आता मासे किती भेटतात.
आता दिसतेत मासे.
आता बरेचसे मासे भेटलेत आणि एक थोडा मोठा पण भेटलाय. हे बघा इथं.
हा वेगळा आहे. हे किती बारीक जाळ आहे ना,
त्याला अडकलाय तो.
यो अडकलाय मोठा मासा.
या माशाच आहे ना जाळ, हे इतकांलेच भेटतात फक्त आणि एक अडकलाय त्याला. घे चल काढून पाटापट आता.
हा
आता पटापट आहे ना मासे घेतोय काढून. बरेचसे भेटलेत आताच्या वेळेस मासे तर. आणि बघू किती होतात मासे ना, तर परत एकदा आहे ना लावणारे जाळे. आता पहिलं तर मासे घेतोय काढून, कारण तर आहे ना दाखवायलाही जमायचं नाही. पिंकी पण बघा मासे घेते काढून आणि मला आहे ना मासे काढायला लागणार आहे. हे बघा
मासे काढून झाल्यात.
हे इतके घावलेत बघा, बरेच मासे घावलेत तरी. आणि आता अजून एक वेळ आहे ना जाळे लावणार आहे. आता ना या बाजूला जाणार आहे लावत लावत जाळे, खालच्या बाजूला तिकडच गाडी लावलेले आहे आणि त्या साईडला मग निघू. तर आता सुद्धा ना तिसऱ्यांदा जाळे लावल्यात. इथून तर तिकडं वरपर्यंत आहेत जाळे. आता बघू शेवटच्या वेळेस ना किती मासे भेटतात. पिंकीने बघा लमदोर पण टाकून घेतलाय, इथं लमदोर पण आणलेला, पण मासे काही लमदोरला भेटत नाही आता. आता बघू थोड्या वेळाने जाळे काढणारे आणि किती मासे भेटतात परत एकदा बघू. थोडे तर भेटलेत, अजून थोडे भेटले ना तर मग कालवण होईनच. तर आलो आता बाहेर निघून आणि आताच्या वेळेस ना पहिल्यापेक्षा ना जास्त मासे सापडलात, बरेचसे मासे भेटलात आता. पहिलं तर आहे ना मी कपडे बदलून घेतोय, त्याच्यानंतर आहे ना मग मासे काढायला सुरुवात करू. घे चल पिंकी तू मासे काढून.
हा
आणि त्याच्यामध्ये आहे ना थोडे वेगवेगळे पण मासे लागलेत, ते पण तुम्हाला आहे ना दाखवतो. पिंकीने सुद्धा आहे ना मासे घेतल्यात काढून. एक लांब का मासा भेटलाय, हे बघा,
यो मासा बघा ना,
हे बघा
टोक मासा आहे.
जर तुम्हाला ह्या माशाचं नाव काय असेल ना माहिती तर नक्की सांगा आम्हाला. तर काय मग आम्ही आहे ना त्याला घोडा मासा पण बोलतोय, टोक मासा पण बोलतात काही लोक तर. आणि दुसरा पण एक भेटलाय मरळवाने,
ते इथं असन, हे बघा.
हे बघा. तर घेतोय आता मासे ना बरेचसे ह्याच्यामध्ये ना बारीक बारीक आहे ना मासे बरेचसे अडकलेत, ते घेतोय काढून पहिले. तर थोड्या वेळाने तुम्हाला दाखवतोयच. इथं बघा सगळ्यात जास्त मासे अडकल्यात.
बर,
मग आताच्या वेळेस आहे ना सगळ्यात जास्त मासे सापडल्यात, कारण तर आहे ना संध्याकाळच्या टायमिंगमध्ये आहे ना मासे लागतात जाळ्यामध्ये. आता घ्यायला लागणार आहे पटापट काढून, कारण तर आहे ना अंधार लगेचच पडन आणि घरी पण जायचं आहे अजून. ते पण बऱ्याच दिवसानंतर आहे ना माश्या भेटल्या जाळ्याला, कारण तर आहे ना इथून मागं तर इतका पूर होता ना नदीवरती, लय लय डायरेक्ट ह्या साईडने ना पाणी गेलेलं बाहेरनं सुद्धा, नदीच्या बाहेरनं इतका पूर झालाय. तर आता ना थोडं पाणी कमी कमी होत चाललंय. थोड्या दिवसांनी ना जाळे सुद्धा ना लावायला जमतील मोठे सुद्धा. जर मोठे जाळे असे लावायला भेटला ना चान्स तर मग मासे ना बरेचसे भेटतात. आता होईनच थोड्या दिवसानंतर चालू. तर घेतो आता मासे ना पाटापट काढून घेतोय, कारण तर लय अडकल्यात जाळ्यामध्ये मासे. आता ना मासे पण झाल्यात काढून जाळ्याचे, बरेचसे भेटल्यात मासे, वाटलं नव्हतं इतकं पण. दाखव बरं पिंकी,
हे बघा मासे इतके भेटलेत.
बरेचसे भेटल्यात मासे. कारण तर मेन म्हणजे ना नदीला बरंचसं पाणी आहे, त्याच्यामुळे ना मासे काही जास्त भेटत नाही, तरी सुद्धा भेटल्यात आपल्याला मासे. बारीक जाळ होता त्याच्यामुळं. तर आता निघालो आम्ही घरी, कारण तर ना आता पाऊस पण यायला लागलाय.
मासे साफ करून घेते आता. हे बघा एवढे मासे आणलेत आम्ही, तर आता साफ करून घेणार आहे. या माशांना सुरीनेच साफ करायचं. हे बघा बारीक सुरी आहे त्याने, तर एक तर झालंय. बारीक सुरीने मस्त खवले निघतात बघा, एक सुद्धा राहत नाही खवली. हे बघा सगळे खवले निघाले त्याचे. लय चिकट पण आहे हे मासा.
बघा आजच्याला ना घरामध्येच मासे साफ करतोय आणि इकडे पिंकीने सुरुवात पण केली. तर हे बघा बारकी पण आहे इथं आणि इकडे बारीक बारीक मासे पिंकी साफ करते. मासे तर बरेचसे सापडल्यात.
तिला बघा किती खुश झाली.
समजते तू खाशील ना, हा तू खाशील ना मासे? तर ती लय खुश झाली, मासे तिला दिसले ना तर लय खुश होते ते.
तर आता पिंकी मासे साफ करून घेते आणि सगळे साफ करून झाले ना त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो मी. <laughs> ते पण एकदम बारखानले माशांची रेसिपी आज चला घरीच.
तेल टाकून घेते. कढई तरी तापली.
त्याच्यानंतर हे बघा इकडे इतके मासे आहेत जाळ्याचे, बरेचसे आहेत. हे बघा ताट तर भरले आणि त्याच्यामध्ये ना 2-3 मोठे पण मासे आहेत त्या जाळीला अडकलेले. ते इकडं पिंकीने ना टोमॅटो, मिरच्या, कांदा आणि कोथिंबीर सुद्धा या साईडला ठेवले आणि तिकडं हे मसाले पण काढून ठेवलेत ना पिंके.
हा, एका ताटात काढून घेतलेत मसाले.
हा घे चल आता बनवून.
हे बघा, पहिला कढीपत्ता टाकून घेते आणि तेल तर लय तापलंय. आणि इथं कांदा टाकते, त्याच्यानंतर मिरची. आता हे शिजू देते पहिलं तर. कांदा मस्त शिजलाय आता. आता टोमॅटो टाकून घेते. तर टोमॅटो शिजून घेते पहिले तर. कांदा मसाला, मिरची पावडर, हळद, गरम मसाला, घरकुल मसाला असं घेतलंय. एक चिकन मसाला आहे त्याच्यामध्ये थोडा. तर आता मसाले टाकून घेते लगेच. हे मसाले घेतल्यात तर ते टाकून घेतल्यात. हे बघा मस्त शिजतंय आता. हे बघा मसाले आहे मस्त शिजल्यात. आता मासे टाकून घेते. भरपूर मासे आहे ते टाकून घेतल्यात बघा.
बघा पिंकीने एकदमच भारी ह्या साईडला ना रेसिपी बनवली आणि त्याच्यामध्ये ना पाणी नाही घातलं ना अजून, घाल पाणी वर त्याच्यामध्ये कालवणच बनवायचं त्याचं.
हे बघा कालवण झालंय आता.
कालवण तर झाले आता आणि आता लगेचच आहे ना जेवण सुद्धा घ्यायचंय, कारण तर भूक लागलेली. तर आता कालवण झालंय, जेवण घेऊ आता. तर तुम्हाला ना जास्त काही दाखवायला जमायचं नाही. तर व्हिडिओ आवडला असेल ना तुम्हाला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.